आपल्या शरीराचं म्हटलं तर आता थोडंसं जजमेंट हलक्यात समजून घ्या. शरीराचं जर म्हटलं तर बॉडीच्या अंदर जेही काही पाहिजे, शरीराच्या अंदर जेही काही बॉडीला पाहिजे त्याच्यात गरम सगळं काही गेलं पाहिजे. काय गोष्ट लक्षात ठेवायची, बॉडीच्या अंदर जर काही पाहिजे असेल तर सगळं काही गरम गेलं पाहिजे. म्हणजे पाणी सुद्धा पित असाल तर गरम प्यायला पाहिजे, फ्रीजचं पाणी प्यायला नाही पाहिजे. ठीक आहे, त्यानं काय होते काय नाही होत हे पुढे सांगेनच मी जेव्हा आपलं सायन्स चालू होईल. तर त्याच्यात जेवढ्याही काही गोष्टी आहेत तुम्ही पहा, कधी कधी गरम गरम खायला लावते, सगळं काही गरम गरम काऊन खायला लावते, कारण की बॉडीच्या अंदर सगळं काही वातावरण काय आहे, गरम आहे. समजला? हा झाला एक पॉईंट. आता मग बॉडीच्या वर काय लागते आपल्याला, तर बॉडीच्या वर आपल्याला जेवढ्याही गोष्टी आहेत तेवढ्या थंड गोष्टी लागतात, जेवढ्याही. आता आपल्या बॉडीत जर म्हटलं सगळ्यात जास्त तापणारं काय, आपलं डोकं. सगळ्यात जास्त काय तापते, आपलं डोकं तापते. आणि त्या डोक्यावर थंड पाणी जर टाकलं तर बॉडीचे काय म्हणजे रक्तदाब आहे तो एकदम शांत होऊन जाते आणि त्याच कारणानं आपलं डोकं चांगल्या प्रकारे काम करू शकते. आणि वर शरीरावर जेवढं काही वर आहे, तुम्ही पहा एक सिंपल गोष्ट, आपल्याला ताप आली तर आपण काय करतो, आपल्या घरचे काय करतात, मला सांगा का गरम पाण्यानं अंग शेकतात का आपलं, का थंड्या पट्ट्या ठेवतात आपल्या डोक्यावर? काहून ठेवतात? कारण की त्याच्या मागे कारण असं असते की बॉडीच्या वर सगळं काही काय पाहिजे, थंड पाहिजे, आणि बॉडीच्या अंदर काय पाहिजे, हे गोष्ट लक्षात ठेवायची. बरं, एक कुत्रे मांजरे जे काय आहेत जे प्राणी आहे त्या प्राण्यापासून आपण शिकून घेऊ एक थोडस. ते ही डोक्याचा वापर करतात, फक्त आपणच एक गधे आहोत, दुसऱ्याचा ऐकत बसतो. कसं समजायचा विषय काय, मला एक सांगा, तब्येत खराब झाल्यानंतर तुम्ही जर पाहिलं असेल तर आपण भैताडल्यासारखं काय करतो, त्या गोळ्या वगैरे घेत राहतो, बरोबर, आणि गोळ्या घ्यासाठी गध्यासारखं खात राहतो. तर हे करायला पाहिजे नाही. कुत्रं जर तुम्ही पहा, कधी कोणाच्या घरी कुत्रं वगैरे जर असेल तर तुम्ही पाहिलं असेल तर कुत्रं जेव्हा बिमार पडते किंवा त्याले पोटात जर काही गलत सलत काही चाललं गेलं तर त्याच्यात काय होते माहिती आहे का, त्याचं पोट खराब होते. तर ते काय करते माहिती आहे का, गवत खाऊन घेते. तुम्ही पाहिलं का कधी कुत्र्याला गवत खाताना? कुत्रा गवत खाऊन घेत आणि त्या गवताच्यानं काय करते, उलटी करते. आणि त्या उलटीच्यानं काय होते, त्याच्या पोटातले जे रिकामचोट धंदे आहेत ते सगळे बाहेर निघून जातात आणि त्याले जे जे काय होते ते त्याचं बंद होऊन जाते. अजून त्याच्यानंतर अजून एक गोष्ट जर कुत्र्यापासूनच समजली असली तर तुम्ही समजून घ्या त्या कुत्र्यापासूनच. तुमच्या घरी जर कुठे कुत्रं असेल ते जर बिमार पडू द्या, त्याले बिमार पडू द्या, ते सगळ्यात पहिले काय करीन माहिती आहे का, एक मस्त थंडी जागा पाहिजे. काय करीन, एक मस्त थंडी जागा पाहिजे, त्या थंड जागेत जाऊन बसेल आणि थंड जागेत बसल्यानंतर ते दोन प्रकारे न डॉक्टर पाशी जातात, स्वतःच बरोबर होऊन जाते, स्वतःचा डॉक्टर स्वतःच बनते. कसं, ते सगळ्यात पहिले कुत्रं काहीच खात नाही, सगळं काही खाणं बंद करून टाकते. काहून? काहून की आपल्या बॉडीले, आपल्या बॉडीले सगळं काही माहित आहे की कसं राहायला लागते, काय करावं लागते. नाही तर पहा आपल्याला उलटी वगैरे कधी होते, जेव्हा आपल्या पोटात काही गलत सलत चाललं आपोआपच होऊन जाते. हे माणसाले होते, पण कुत्रे विशेष करून करतात, माणसाले आपोआप होते. म्हणजे आपल्या बॉडीला माहित आहे की आपल्याला काय पाहिजे काय नाही पाहिजे. तर कुत्र्याले तसं माहित आहे, ते थंड जागेत जाऊन बसते. मी काय सांगितलं होतं, बॉडीच्या वर काय लागते? थंड. बॉडीच्या अंदर काय लागते? गरम. मग आता कुत्रं काही खात नाही, आता कुत्र्याला का गोळ्या घ्यायला लागतात का? तर कुत्रं काहीच खात नाही. नाही तर पहा तुम्ही जंगली कुत्रे कधीच बिमार पडेल दिसत नाही तुम्हाला. आणि ते दिसले बी तर त्याला खरूज खारूज ते होऊन नाही, ते त्याला समजत नाही. ते ते जेवढं जेवढं कमी करायला पाहिजे ते तेवढं तेवढं खाजू खाजू मोठं करून टाकतात. तर ते तसं नाही आहे. पण त्याला ज्या अंदरच्या ज्या गोष्टी आहेत, ज्या आतमधल्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या असेल तर ते स्वतःच कुत्रं स्वतः बरोबर होऊन जाते. थंड्या जाग्यात जाऊन बसीन, खाणं पिणं बंद करून टाकीन. नाहीतर तुम्ही हे करून पहा, कधी तब्येत वगैरे जर खराब झाली तर मी सांगतो, आपल्याला जर गोळ्या घेतल्यानंतर काय होते, सगळ्यात जास्त काय व्हायला लागते, घाम यायला लागते आपल्याला. मग तो घाम आपण थंड पाण्याचे जे कपडे असतात त्या कपड्यांना पुसून घेतो आणि त्याने काय होते, बॉडी रिकवर होते. आता एक सगळ्यात विशेष गोष्ट जे डोक्याचं काम करते कुत्रं, डोक्याचं काय काम करते माहित आहे का? डोक्यानं ते विचार करते की आपल्याला बरोबर व्हायचं आहे, आपल्याला बरोबर व्हायचं आहे, आपल्याला बरोबर व्हायचं आहे, बरोबर व्हायचं आहे. डोक्याच्या शक्तीनं, इमॅजिन पॉवरनं कुत्रं बरोबर होऊन जातं. आणि आपलंही तसंच आहे. तुम्ही जिथपर्यंत दवाखान्यात जात नाही, जिथपर्यंत दवाखान्यात जात नाही तिथपर्यंत काय होते माहित आहे का, आपल्या डोक्यात उलटे विचार चालतात. हातपाय दुखू राहिले, पाय दुखू राहिले, डोकं दुखू राहिलं, सर्दी येऊ राहिली, दस्ती दे, हे दे, ते दे, या सगळ्या गोष्टी काय करतो आपण, उलटा विचार करतो. पण जेव्हा आपण दवाखान्यात जातो, जेव्हाही आपण दवाखान्यात जातो, दवाखान्यात गेल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात येत असेल की जसं इंजेक्शन घेतलं किंवा जशा गोळ्या दिल्या, आपले विचार पॉझिटिव्ह होऊन जातात डायरेक्ट. आपण काय पॉझिटिव्ह विचार करतो, आता घरच्यानं विचारलं का रे आता कसं वाटत, हा आता बरं वाटलं. डॉक्टरनं विचारलं, डॉक्टरच्या अर्ध्या बोलण्यानं आपण बरोबर होऊन जातो आणि आपण पॉझिटिव्ह विचार करायला लागतो. आता बरं वाटू राहिलं, आता हे वाटू राहिलं, आता डोकंही दुखणं बंद झालं, माझ्या हातपाय दुखणं बंद झालं आता, आणि सर्दी बी थोडीफार कंट्रोलमध्ये आली, खोकला येऊन नाही राहिला. ह्या काय केल्या आता डॉक्टर पासून जसं आलो आपण तशा पॉझिटिव्ह गोष्टी चालू केल्या. आणि जेव्हा आपण बिमार पडतो तेव्हा निगेटिव्ह गोष्टी करतो. ठीक आहे, तर समजाचा विषय काय, तब्येत खराब होणं, चांगलं राहणं हे कोणावर आहे, आपल्या डोक्यावर.